Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, जीवा हा पूर्णपणे बेडरेस्टवर असतो. तेव्हा मानिनी नंदिनीला बोलते की तू जर खंबीर असती तर जीवा असा पडून राहिला नसता. तेव्हा नंदिनी बोलते की मी तुम्हाला शब्द देते, जीवा लवकरात लवकर शुद्धीवर येईल आणि शुद्धीवर आल्यानंतर तो पहिला तुम्हालाच बघेल. घरातील सगळे मंडळी नंदिनीकडे बघत बसतात, तर दुसरीकडे काव्या आणि पार्थ जीवाच्या तब्येतीबद्दल बोलत असतात. तेव्हा काव्या विचारते की जीवा बरा होईल ना? तेव्हा पार्थ बोलतो की तो अजूनही शुद्धीवर आला नाहीये, पण तो लवकरच बरा होईल अशी आपण अपेक्षा बाळगूया. काव्या काही बोलण्याच्या आधी नंदिनी येते आणि बोलते, जीवा लवकरच बरा होईल. पार्थ आणि काव्या हे नंदिनीकडे बघत बसतात. मग तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या भागात नेमकं काय होईल आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lagna Nantar Hoilch Prem ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील पार्थ काव्या की नंदिनी जीवा कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.